अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी चंद्रशेखर घुले पाटील यांची निवड करण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेच्या रिक्त झालेल्या चेअरमन पदासाठी घेण्यात आलेल्या निवड प्रक्रियेत माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची अधिकृत बैठक पार पडली. यात ही निवड करण्यात आली. तर या निवडीनंतर मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांची पडद्यामागील भूमिका निर्णायक ठरल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. तर चंद्रशेखर घुले हे कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांचे सासरे असल्याने काळे vikhe यांच्यातील सध्याचे राजकीय समन्वय देखील या निवडीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा घटक ठरल्याचं मानलं जात आहे. चेअरमन निवडीसाठी मतदान अधिकार असलेल्या संचालकांमध्ये मोनिका राजळे, अण्णासाहेब शिंदे, अंबादास पिसाळ, अमोल राळेभात, आशा तापकीर, भानुदास मुरकुटे, सीताराम गायकर, अरुण तनपुरे, चंद्रशेखर घुले, राहुल जगताप, आशुतोष काळे, प्रशांत गायकवाड, अनुराधा नागवडे, अमित भांगरे, गीतांजली शेळके, माधवराव कानवडे, करण ससाणे, गणपतराव सांगळे आणि शंकरराव गडाख या सदस्यांचा समावेश आहे. तर निवड प्रक्रियेपूर्वी अनेक संचालकांनी पुढील राजकीय समीकरणांच्या दृष्टीने vikhe पाटील यांना सहकार्य राखणं आवश्यक असल्याने घुले यांच्या समर्थनाचा कल स्पष्ट दिसत होता. बिनविरोध निवड झाल्यानंतर आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनी विश्वास व्यक्त केल्याबद्दल संचालक मंडळाचे आभार मानले. तसेच नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांनी केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.